नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news18 lokmat. महत्त्वाची बातमी सुरुवातीला आपण बघणार आहोत. केंद्र सरकारनं बँकांना पीक कर्जापोटी देण्यात येणारा 2% व्याज परतावा थांबवण्याचा निर्णय घेताना कुठेही शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्याच्या हिताचा विचार केलेला नाही. त्यामुळे हा व्याज परतावा परत सुरू करून केंद्रानं सर्वसामान्य शेतकरी आणि जिल्हा सहकारी बँकांना दिलासा द्यावा असं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी म्हटलेलं आहे. व्याज परतावा बंद करण्याच्या केंद्र सरकारच्या अलीकडेच घेतलेल्या निर्णयावर मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय कृषी मंत्री narendra singh tomar यांना पत्र दिलेलं असून हा परतावा पूर्ववत सुरू ठेवण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. व्याज परतावा बंद झाल्यानं राज्यातील 70 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. यानंतरची मोठी बातमी नांदेडमधली आहे. राज्याचे माजी मंत्री आणि नांदेडचे काँग्रेस नेते DP Sawant यांच्या घरात बंदूकधारी हल्लेखोर शिरल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या हल्लेखोरानं थेट सावंत यांच्यावर बंदूक रोखली, मात्र बचावासाठी मध्ये पडलेल्या नोकरासोबत हल्लेखोराची झटापट झाली आणि या झटापटीत नोकर जखमी झालाय. दरम्यान वेळीच पोहोचलेल्या शिवाजीनगर पोलिसांनी बंदूकधारी हल्लेखोर साहिल माने याला अटक केलेली आहे. नांदेडमधला हा धक्कादायक प्रकार. माजी मंत्री आणि नांदेडमधले काँग्रेसचे नेते DP Sawant यांच्या घरात बंदूकधारी हल्लेखोर शिरलेला होता. सावंत यांच्या घरात घुसून हल्ल्याचा या हल्लेखोराचा प्रयत्न होता, मात्र सावंत यांचा नोकर मध्ये आल्यानं हल्लेखोराचा हल्ल्याचा प्रयत्न फसला. हल्लेखोराची नोकराची झटापट झाली आणि त्यानंतर पोलीस आले. पोलिसांनी हल्लेखोराला ताब्यातही घेतलेला आहे. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. मुजीब शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. मुजीब, धक्कादायक हा सगळा प्रकार म्हणता येऊ शकेल. माजी मंत्र्यांच्या घरी थेट हल्लेखोर शिरतो, हल्ल्याचा प्रयत्न करतो, हा सगळाच धक्कादायक प्रकार आहे. मुजीब, काय सांगता येईल त्याबद्दल?
शिवाजीनगर भाग आहे नांदेड शहरामध्ये आणि जिथं पालकमंत्री अशोक चव्हाण यांचं देखील निवासस्थान आहे. त्यांच्या निवासस्थानाच्या अगदी समोर माजी मंत्री DP Sawant यांचं देखील निवासस्थान आहे. आणि ही जी घटना आहे ती दुपारी 3:30च्या सुमाराची आहे. साहिल माने नावाचा एक युवक आहे, 30 ते 35 वयोवर्ष गटाचा. तो सकाळपासून 2 ते 3 वेळा DP सावंतच्या घरी गेला होता. तुम्हाला मला भेटायचं आहे, मी काहीतरी काम आहे असं तो सांगत होता, परंतु त्यांची भेट झाली नाही. दुपारी जेव्हा हे जेवण करून घरी बसले असताना तो थेट घरात घुसला. त्यावेळेला त्याला या एका नोकरानं त्यांच्या अडवलं तेव्हा त्यांना ते बंदूक काढली, त्याच्यावरती तो बंदूक त्यानं रोखली. त्यानंतर त्या दोघांची झटापट झाली, त्यांना बंदुकीनं उलट्या भागानं बंदुकीच्या त्या नोकराच्या डोक्यावरती मारलं, त्याच्यात तो जखमी देखील झाला. त्यानंतर डीपी सावंत हे देखील तिथं आले, या दोघांनी धरून त्याला घराच्या बाहेर ओढत आणलं. त्यानंतर तो जो आरोपी होता हल्लेखोर तो तिथून पळून गेला. त्यानंतर काय म्हणजे मदतीसाठी त्या लोकांना आणि जे राज्यमंत्री डीपी सावंत यांनी काही लोकांना हाक मारली. त्यानंतर काही लोकांनी धाव म्हणजे पाठलाग करून त्याला पकडलं आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे. आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची विचारपूस केली जात आहे.
पण मुजीब, हा बंदूकधारी जो होता हल्लेखोर, नेमका सावंत यांच्या घरी कशासाठी आला होता, काय कारण होतं, हल्ला करण्याचं नेमकं काय कारण समोर येताना दिसतंय?
डीपी सावंत साहेबांशी आम्ही या संदर्भामध्ये बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की तो सकाळी जेव्हा आला होता त्यांना भेटायला, तो असं म्हणत होता की बीडमध्ये त्याच्या जमिनीचा काहीतरी वाद आहे आणि त्या जमिनीचा वाद तुम्ही मला सोडवून द्या. परंतु त्यांनी सांगितलं की बीडशी माझा काही संबंध नाही, तो माझा मतदारसंघ देखील नाहीये, परंतु तुझ्या तिथले बीड जे कोणी राजकारणी असतील किंवा तिथले जे काही पोलीस अधिकारी किंवा ते अधिकारी असतील त्यांच्याशी तू जाऊन भेट.
हां,
त्यानंतर तो परत गेला आणि दुपारी परत एकदा तो 1 वाजताच्या सुमारास तिथं आला होता. त्यावेळेला डीपी सावंत घरी नव्हते. त्यानंतर त्या लोकांनी त्याला परत पाठवून दिलं आणि परत तो 3:30 वाजता आला.
बर
हल्ला करायचा त्याचा नेमका काय उद्देश होता हे माहित नाही, परंतु जी माहिती डीपी सावंत यांनी दिली तर त्यांनी बंदूक रोखल्यानंतर सांगितलं की मला 50,000 रुपये द्या, नाहीतर मी तुम्हाला गोळ्या घालीन, अशा पद्धतीची मागणी त्यांनी डीपी सावंत यांना केल्याचं स्वतः पालकमंत्री डीपी सावंत यांनी केलेली आहे.
बर मुजीब, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल.